नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दामोदर चव्हाण, MUKT VIDYAPEETH SUCHNAPATRA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, प्रथम वर्ष BAच्या विषयांची ओळख करून देणाऱ्या मालिकेचं आपण जे स्वागत केलं त्याबद्दल तुमचे आभार. आमच्या या प्रयत्नांमुळे तुम्हाला विषयांची चांगल्या प्रकारे ओळख होऊ शकेल. विषयाचं एकूण स्वरूप तुमच्या लक्षात येईल. आज आम्ही HUM१०१ म्हणजेच मानव्यविद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम या विषयाची ओळख करून देणार आहोत. इतर व्हिडिओप्रमाणे हाही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मित्रांना सांगायला मात्र विसरू नका. चला तर मग विषयाला सुरुवात करूया. मंडळी, या विषयाच्या म्हणजेच मानवीय विद्यांच्या या अभ्यासक्रमात आपण दोन पुस्तकांचा अभ्यास करणार आहोत. पहिलं पुस्तक आहे मानव्य विद्या व ललित कलांचा परिचय आणि दुसरं पुस्तक आहे प्रयोगाधिष्ठित आणि यंत्राधिष्ठित कला. प्रथम आपण पहिल्या पुस्तकाची ओळख करून घेऊ. मानव्य विद्या व ललित कलांचा परिचय या पहिल्या पुस्तकात एकूण 5 धडे आहेत. <clears throat> पहिला धडा आहे मानव्य विद्या स्वरूप व व्याप्ती. या धड्यामध्ये मानव्य विद्या ह्या विद्याशाखेच्या निर्मितीची पार्श्वभूमी आणि विकासाचे टप्पे यांची माहिती देण्यात आलेली आहे. नैसर्गिक विज्ञाने, सामाजिक विज्ञाने आणि मानवीय विद्या यांच्यातील साम्य आणि भेद स्पष्ट करण्यात आलेला आहे. मानवीय विद्येच्या विविध शाखांमध्ये समाविष्ट असलेल्या विषयांचं स्वरूप व अभ्यासकक्षा या धड्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे तत्त्वज्ञानातील सत्ताशास्त्र, ज्ञानमीमांसा, तर्कशास्त्र, सौंदर्यशास्त्र आणि तर्कशास्त्र इत्यादी सविस्तर विषयांची सविस्तर मांडणी करण्यात आलेली आहे. दुसऱ्या धड्याचं नाव आहे कलांचेस्वरूप व वर्गीकरण. कलांचेस्वरूप व वर्गीकरण या धड्यात कला म्हणजे काय ते सांगून कलेची व्याख्या समजावून सांगण्यात आलेली आहे. उपयुक्त कला, ललित कला, आदिम कला, कला आणि कारागिरी, कलावंत, कलाकृती, आस्वादक, कलेचे माध्यम आणि साधन इत्यादी संकल्पनांचे स्पष्टीकरण करण्यात आलेलं आहे. कलांच्या वर्गीकरणाची तत्त्वे स्पष्ट करण्यात आलेली आहेत. व्यवहारातील भाषा आणि कलेची भाषा यातील फरक स्पष्ट करून सांगण्यात आलेला आहे.
कला आणि सामाजिक जाणीव यामधील परस्पर संबंधही या धड्यामध्ये स्पष्ट केलेले आहेत. पुस्तकातील तिसरा धडा आहे साहित्य म्हणजे लिटरेचर. या धड्यात साहित्याचे प्रकार स्पष्ट करण्यात आलेले आहेत. साहित्याचे द्रव्य आणि माध्यम या संकल्पना समजावून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे साहित्याची भाषा व आकृतिबंधाची चर्चा सविस्तरपणे करण्यात आलेली आहे. चौथा धडा आहे चित्रकला आणि शिल्पकला. चित्रकला आणि शिल्पकला या धड्यात चित्र आणि शिल्पांचे दृश्य घटक व त्यांची कलात्मक रचना कोणत्या सौंदर्य तत्वांनी होते हे उलगडून दाखविण्यात आलेलं आहे. चित्र व शिल्पकला या दोन कला व्यवहारातील परस्पर संबंध स्पष्ट केलेले आहेत. त्याचप्रमाणे कला शिक्षण, कला दालने, कला संग्रहालये, खाजगी संग्राहक व चित्रकलेतील विक्री व्यवहार इत्यादी घटकांचा परस्पर संबंध स्पष्ट करण्यात आलेला आहे. चित्रकलेच्या इतिहासातील प्रमुख टप्पे व त्या त्या टप्प्यातील कलाविशेषांचे स्वरूप सविस्तरपणे मांडण्यात आलेले आहे. पुस्तकातील पाचवा आणि शेवटचा धडा आहे वास्तुकला. या धड्यात वास्तुनिर्मितीच्या व्यवहारातील निरनिराळ्या सहकर्मींच्या कामाचे व सहभागाचे स्वरूप समजावून सांगण्यात आलेलं आहे. या धड्यामुळे वास्तुकला व्यवहाराच्या क्षेत्राची व्यापकता आणि स्वरूप आपल्या लक्षात येते. वास्तुकलेतील विविध घटकांचे स्थान व कार्य या धड्यात स्पष्ट केलेलं आहे. वास्तुकलेच्या एकूण वाटचालीतील प्रमुख ऐतिहासिक टप्पे कोणते व या उत्क्रांतीमधील वास्तुकला विशेष कोणते याची सविस्तर चर्चा करण्यात आलेली आहे. वास्तुकलेच्या इतिहासातून मानवी संस्कृतीच्या वाटचालीचे दर्शन आपणास या धड्यामध्ये घडवून देण्यात आलेलं आहे. त्याची उदाहरणे देऊन वर्णन करण्यात आलेलं आहे. तसेच वास्तुकलेतील सध्याच्या वाटचालीत सहभागी असणाऱ्या प्रमुख वास्तुशिल्पींच्या कार्याची दिशा स्पष्ट करण्यात आलेली आहे. या धड्याबरोबर आपलं पहिलं पुस्तक संपते. दुसऱ्या पुस्तकाचं नाव आहे प्रयोगाधिष्ठित व यंत्राधिष्ठित कला, म्हणजे ज्याचे प्रयोग करता येतात आणि जे यंत्रावर आधारित प्रयोग आहेत अशा कलांचा परिचय.
या पुस्तकात एकूण 4 धडे आहेत, त्यांची आपण थोडक्यात ओळख करून घेऊ. संगीत, नृत्य व नाट्य या प्रयोगाधिष्ठित कलांचा आणि चित्रपट या यंत्राधिष्ठित कलेची ओळख आपण करून घेणार आहोत. पहिला धडा आहे संगीत. या धड्यात संगीताची तोंड ओळख करून देण्यात आलेली आहे. संगीताची व्याख्या सांगून संगीताच्या विविध घटकांची चर्चा करण्यात आलेली आहे. भारतीय संगीतातील राग ही संकल्पना स्पष्ट करण्यात आलेली आहे. संगीतातील लय, ताल व बंदिश या संकल्पना विस्ताराने मांडण्यात आलेल्या आहेत. संगीताची मैफिल व सादरीकरणाची वैशिष्ट्ये सांगण्यात आलेली आहेत. तसेच वाद्यसंगीत या संगीत प्रकाराची वैशिष्ट्येही मांडण्यात आलेली आहेत. दुसऱ्या धड्याचं नाव आहे नृत्य. या नृत्य या दृकश्राव्य कलाप्रकाराचा परिचय करून यात देण्यात आलेला आहे. मानवी शरीर हे नृत्याचे माध्यम आहे. नृत्याचे द्रव्य आणि त्यातील मानवी शरीराचे स्थान याचे महत्त्व या धड्यात स्पष्ट केलेलं आहे. भारतीय नृत्यशैलीतील चलनाचे प्रकार स्पष्ट करण्यात आलेले आहेत. नृत्याच्या भाषेची वैशिष्ट्ये स्पष्ट करून जगातील प्रमुख नृत्य प्रकारांची ओळखसुद्धा करून देण्यात आलेली आहे. भरतनाट्यम, कथकली, मोहिनीअट्टम, कुचिपुडी या भारतीय नृत्य प्रकारांची ओळख करून देण्यात आलेली आहे. तिसऱ्या धड्याचं नाव आहे नाट्य. या धड्यात नाट्य आणि इतर रंगमंचीय कलांची ओळख करून देण्यात आलेली आहे. नाटक आणि रंगभूमीवरील प्रयोग, त्यातील स्थित्यंतरे स्पष्ट करण्यात आलेली आहेत. भरताच्या नाट्यशास्त्राची ओळख करून देण्यात आलेली आहे. विविध नाट्यप्रकार व नाट्यांगे यांची सविस्तर चर्चा सुद्धा करण्यात आलेली आहे. नाट्यकलेचे द्रव्य व माध्यम याविषयी गोषवारा मांडलेला आहे. रंगभूमीच्या दृश्य, श्राव्य व गत्यात्मक घटकांचे स्पष्टीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे गतिमानता जी सांगतात ती. अभिनय, नेपथ्य, वेशभूषा, प्रकाशयोजना, हावभाव, ध्वनिपरिणाम, संवाद, कथानक वगैरे नाट्यघटकांची सुद्धा सविस्तर चर्चा केलेली आहे. तसेच नाटकांचे स्थूल वर्गीकरण करून दाखवण्यात आलेलं आहे. चौथा आणि शेवटचा धडा आहे चित्रपट. चित्रपट म्हणजे यंत्राधिष्ठित कला. या धड्यात सिनेमा आणि चित्रपट या यंत्रावर आधारित कलेची आपण ओळख करून घेणार आहोत. चित्रपट निर्मितीची प्रक्रिया थोडक्यात समजावलेली आहे. कॅमेरा व ध्वनिमुद्रण यंत्राची ओळख करून देण्यात आलेली आहे. चित्रपटातील दृश्य प्रतिमांची संरचना कशी केली जाते ते स्पष्ट करण्यात आलेलं आहे. चित्रपटाच्या भाषेतील प्रकाश योजना व रंगयोजना यांचे स्थान काय असते ते स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दृश्यांची जोडणी कशी केली जाते ते सविस्तरपणे मांडण्यात आलेलं आहे. चित्रपट आणि समाज यांचं नातं समजावून सांगितलेलं आहे. या धड्यामुळे कलात्मक समजुतीने चित्रपट पाहण्याचे कौशल्य तुम्हाला नक्कीच आत्मसात करून घेता येईल. या धड्याबरोबरच आपले दुसरे पुस्तक संपते. तर मित्रांनो, या विषयाचा तसेच प्रथम वर्षाच्या सर्व सहाही विषयांचे मार्गदर्शक आम्ही धमाल प्रकाशनामार्फत प्रकाशित केलेले आहेत. त्यात तुम्हाला गेल्या 20 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि त्यांची सविस्तर उत्तरे सुद्धा मांडण्यात आलेली आहेत. सर्व पुस्तके ऑनलाईन उपलब्ध असून व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन फॉर्म देण्यात आलेला आहे. त्यात सविस्तर माहिती दिलेली आहे. हमखास आणि भरघोस यशासाठी हे मार्गदर्शक म्हणजेच डायजेस्ट तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर मित्रांनो, व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यास लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि त्यांना मुक्त विद्यापीठ SUCHNAPATRA channel subscribe करायला सांगायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटू SOC 101 म्हणजे सामाजिक शास्त्रे या विषयामध्ये. धन्यवाद.